मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. महाराष्ट्र शासनाने 2 जानेवारी हा दिवस महाराष्ट्र राज्य पोलीस उन्नत दिन, रेझिंग डे म्हणून साजरा करण्याचे ठरवले आहे. या अनुषंगाने दिनांक 2/1/2025 ते 8/1/2025 या दरम्यान महाराष्ट्र राज्य पोलीस दलाच्या उन्नत दिनाच्या संबंधाने विविध कार्यक्रमांचे परिणामकारक आणि व्यापक स्वरूपात आयोजन करून त्याद्वारे जनतेमध्ये सुरक्षेची भावना निर्माण होईल आणि जनता आणि पोलीस यांच्यामध्ये समन्वय, सुसंवाद साधता यावा यासाठी दहिवडी पोलीस स्टेशनच्या वतीने महाराष्ट्र राज्य पोलीस उन्नत दिन, रेझिंग डे अनुषंगाने पोलीस ठाण्यात शस्त्र प्रदर्शन आणि इतर उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पोलिसांचे सामाजिक धोरण चांगल्या प्रकारे राबवता यावे यासाठी बुधवार दिनांक 8 जानेवारी रोजी दहिवडी पोलीस ठाण्यात दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना पोलीस ठाण्याच्या कामकाज कसे चालते, त्याचबरोबर पोलीस ठाण्यातील कायदा सुव्यवस्था अनुषंगाने वापरण्यात येणारे शस्त्रे, दारुगोळा, लाठी, ढाल, हेल्मेट, बेडी यांचे प्रदर्शन आयोजित करून सर्व विद्यार्थ्यांना त्याची माहिती देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी उपस्थित केलेल्या शंकांचे निरसन करण्यात आले. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांना वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्याबाबत आणि मोटार वाहन अधिनियम कायदा याचे मार्गदर्शन करण्यात आले आणि सूचना देण्यात आल्या. त्याचबरोबर पोलीस ठाण्यामध्ये प्रत्येक विभागातर्फे करण्यात येणारे कामकाज, आरोपींना ठेवण्यात येणारे लॉकअप आणि इतर विभाग दाखवण्यात आले. सदरचा कार्यक्रम हा माननीय पोलीस अधीक्षक सातारा श्री समीर शेखर सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेप्रमाणे यशस्वीरित्या पार पाडण्यात आलेला असून याकरिता सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, विलास कुऱ्हाडे, प्रकाश इंदलकर, नितीन धुमाळ, नीलम रासकर, पूनम रजपूत, गणेश खाडे, चंद्रकांत शिंदे, महेंद्र खाडे, सहदेव साबळे, गणेश पवार, सरस्वती करचे, ऋतुजा तरटे यांनी विशेष योगदान दिले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.